नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन दिनांक एकवीस एप्रिल रोजी नवले लॉन्स येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आमदार भीमराव तापकीर यांची खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार प्रमुखपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमास राज्याचे तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार भीमराव तापकीर, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष दीपक मानकर, पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख रमेश कोंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा अध्यक्ष दीपक गारटकर, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, भाजपाचे पुणे अध्यक्ष धीरज घाटे, राष्ट्रवादी ओबीसी सेल जिल्हा उपाध्यक्ष राजू थोरवे, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्ष चन्नाप्पा कलशेट्टी, सांस्कृतिक विभाग राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष बाबा पाटील, मिलिंद वलवडकर, किशोर कावरे, यश संजय पाटील आदींसह महायुतीचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी चन्नाप्पा कलशेट्टी, पुणे.
संध्याकाळी सहा का सातला वर्धेची सभा मला रामदास कदमांची करायची आहे. मला मुळात यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मंत्रिमंडळातील माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, प्रदीप रावत साहेब, तसंच उपस्थित असणारे भीमराव तापकीर, तसंच दीपक मानकर, त्याच्यामध्ये असणारे प्रदीप गारटकर, त्याच्यामध्ये रमेश कोंडे देशमुख, त्याच्यामध्ये धीरज घाटेजी, त्यामध्ये नवनाथ पडळकरजी, सर्व महायुतीच्या घटक पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, पुरुष मंडळी, तरुण तरुणी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला मध्ये भीमरावांनी सांगितलेलं होतं की अजित आम्ही इथं एक उद्घाटन घेतोय, एक निवडणूक कचेरी करतोय. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, सगळ्याच महायुतीच्या सहकारी मित्रांना, आपण खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं प्रचार प्रमुख म्हणून भीमराव तात्या भीमराव तापकीरांची आपण निवड केलेली आहे.
माझी इथं महायुतीचे सगळे माझे सहकारी बसले, त्यांना विनंती आहे की आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना जी काही उमेदवारी दिलेली आहे त्यांचं प्रचाराचं कार्यालय इथं आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं या परिसरामध्ये उघडलं गेलेलं आहे. त्याचं उद्घाटन रामनवमीच्या शुभमुहूर्ता, महावीर जयंतीच्या शुभमुहूर्तावर त्या ठिकाणी झालं असं जाहीर करतो. महावीर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी इथं सगळ्याच राजकीय पक्षांच्या, माझी शिवसेनेला विनंती आहे, राष्ट्रवादीला तर हक्कच आहे, भाजपला विनंती आहे, सगळ्या मित्रपक्ष रासप, आठिया आठवले, कवाडे, खरात गट सगळ्यांना विनंती आहे की दिवसभर कुणी ना कुणी कार्यकर्ते इथं बसून झाली पाहिजे, आखणी व्यवस्थित झाली पाहिजे. ज्यांचा उल्लेख भीमराव तापकीर साहेबांनी केला. आत्ता काही आम्ही सोसायट्या घेऊन आलेलो आहेत, मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत, एक एका सोसायटीत पाच पाच हजार लोक राहत आहेत, बाराशे शहात्तर फ्लॅट आहेत, अशा सगळी परिस्थिती आहे. प्रश्न जे आहेत ते सगळे माझ्या आवाक्यातले आहेत, काही फार प्रश्न मोठे नाही आहेत. म्हणजे माझं जे काम एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही करतो त्या दृष्टिकोनात फार मोठे नाही आहेत. ते प्रश्नाची सोडवणूक आम्ही चंद्रकांतदादा, भीमदेवराव तापकीर आणि आपण सगळे महायुतीचे सहकारी मिळून सहज ते करू शकतो. त्याच्यामुळे तशा प्रकारची ग्वाही प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे जे जे घटक पक्षातले सहकारी जातील त्यांनी त्यांना आवश्यक द्यावी, त्याबद्दल अजिबात तीळमात्र शंका बाळगू नका. प्रश्न काय आहे, एक तर कचऱ्याचा प्रश्न आहे, दुसरा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तिसरा वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आहे, चौदा रस्त्याचे प्रश्न आहेत, टाउन प्लॅनिंग वगैरे त्याच्या डी पी प्लॅनच्या संदर्भातले, आणि काही प्रश्न असे आहेत की इथं मेट्रो आली पाहिजे, काही प्रश्न इथं आहेत की इथं आणखीन काही रोडची कामं झाली पाहिजे, असे सगळे जे काही प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवारांच्या घड्याळाच्या चित्राचं बटन सात तारखेला त्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अकरा तास मतदान आहे आणि त्यावेळेस जेवढं मताधिक्य माझा खडकवासला विधानसभा मतदारसंघातले जीवाभावाचे महायुतीचे सहकारी करून देतील तेवढं त्या ठिकाणी लीड मताधिक्य वाढण्याच्या करता मदत होणार आहे. तशा प्रकारे मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करीन. हे कशा करता करायचं तर देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना प्रचंड खासदारांच्या सपोर्टनं खासदारांच्या मोठी संख्या त्यांच्या पाठीशी उभी करायची आणि ती जबाबदारी आपली महाराष्ट्रावर आलेली आहे. महाराष्ट्राने एखादी जबाबदारी स्वीकारली तर महाराष्ट्र कधी कमी पडत नाही, अशा प्रकारचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आपण पुढं घेऊन त्या ठिकाणी चाललेलो आहे. माझी आपल्याला ह्या संदर्भातली विनंती आहे की वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा तर होणारच आहे. भीमराव तापकीरांनी सांगितलं तसं मी उद्याच्याला सात ते दहा वेळ संध्याकाळी दिलेला आहे, कारण मला उद्याच्याला आज तिकडं मला दिवस जाईल आणि उद्या आपले राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव सुजय शहांचा फॉर्म भरायचा आहे. आपल्या मावळमध्ये आपले श्रीरंगप्पा बारणे हे धनुष्यबाणाची खूण घेऊन उभे आहेत, त्यांचा उद्याच्याला फॉर्म भरायचा आहे. पंचवीस तारखेला आपल्याला मुरलीधर मोहोळ यांच्या कमळ खूण घेऊन उभे आहेत शहरामध्ये आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळाची खूण घेऊन उभे आहेत, त्यांचे फॉर्म पंचवीस तारखेला भरायचे आहेत. त्यावेळेस आपण छोटी रॅली काढणार आहोत आणि नदीच्या पात्रात सभा घेणार आहोत. महायुतीच्या इथल्या सगळ्या प्रमुख लोकांनी त्याही गोष्टीचा निश्चितपणे आयोजन करावं, त्याही गोष्टींमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. हे ऑफिस इथं उघडण्याच्या करता ज्या ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचेही मी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. फक्त ऑफिसच्या बाहेर वेगवेगळे कटआउट आणि बाकीच्या गोष्टी लावताना निवडणूक आचारसंहितेच्या पंच्याण्णव लाखाच्या खर्चामध्ये हे सगळं बसेल, कारण सहा विधानसभा मतदारसंघ आहे. आपण ताकदीनं प्रेमापोटी.